Maharashtra कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीनं राज्यस्तरीय गादी आणि माती कुस्ती स्पर्धा तसेच maharashtra kesari किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न झालंय. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात चांगले मल्ल घडावे यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभे करणार आहे. कुस्ती खेळाच्या माध्यमातून विचारातून प्रेरणा मिळत असते, त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नाही. प्रेक्षकही चांगले विचार घेत असतात. मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते. सदुसष्टाव्या maharashtra kesari कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला. त्याने आपलं कर्तव्य सिद्ध केलंय. तर राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचं काम कुस्तीगीर संघानं केलंय आणि चांगल्या कुस्त्या संपन्न झाल्या. जिद्द, चिकाटी, मेहनतीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रात यश संपादित करता येत असतं. भविष्यकाळात नगर शहरात हिंदकेसरी स्पर्धेचं आयोजन केलं जाईल आणि ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचं सहकार्य लाभलंय. यापुढे होणाऱ्या maharashtra kesari कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हाव्यात अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. maharashtra कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीनं सदुसष्टाव्या वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी आणि माती कुस्ती स्पर्धा व maharashtra kesari किताब लढत स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी आमदार अरुणकाका जगताप, उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी maharashtra kesari पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंद केसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, मार्गदर्शक विलास कथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराडे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गुंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी उपस्थित होते. तर यावेळी प्रास्ताविक कार्याध्यक्ष संतोष भुजबळ यांनी केलं, तर निलेश मदने यांनी स्वागत केलं आणि उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी आभार मानले. तर maharashtra kesari कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांना यावेळी महिंद्रा थार गाडी भेट देण्यात आली आहे. तर सदुसष्टाव्या maharashtra kesari कुस्ती स्पर्धेतील गादी आणि माती गटातील विजेत्या पैलवानांना बुलेट स्प्लेंडर आणि सोन्याची अंगठीही देण्यात आली आहे.
गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालो. आणि मग कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, maharashtra केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या maharashtra केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या maharashtra केसरीमध्ये सदुसष्ट वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं जसं आपण पाहतो की बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये, विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मस्ती मिळायची. आता हे काही नवीन राहिलेलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो या संघटना आहेत, देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करेल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजे. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या सत्तरवी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव कराडे या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक वयोगटातला माणूस आज या ठिकाणी तयारीत आहे. आणि म्हणून आमच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या अहिल्यानगरीमध्ये तालमी आजही भरपूर आहेत, पण याला कुठेतरी केंद्राचे रूपाने आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. फक्त तालमीपुरता मार्ग ठेवावा लागणार नाही, तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवतील. आता महाराष्ट्र केसरी होईल का नाही तो काय ठरवल, पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे. आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतच नाही तर योगेश भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या अहिल्यानगरहून घडावेत अशा रीतीने आम्ही निश्चित रूपाने प्रयत्न करू. आज आप्पा या ठिकाणी आले, भोसले साहेब, संदीप बाप्पा त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतोय, म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथे, आणि हे लोक आपल्यामध्ये बसलेले आहेत. म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही, फक्त संघटनेवर नाही, तर याच्यातली क्वालिटी या लोकांना कळते. बरेच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये दबा धरून बसलेले असतात. जसं आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हटलं म्हणून दबा धरून बसलेला असतो. काही लोक शिकार बी करीत नाही, पण हे लोक ते त्या पदाला, त्या खुर्चीला न्याय देतात. यांना त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहीत असल्यामुळंच आज यांचा मुलगा सव्वाशे किलो वजन गटामध्ये नॅशनलला त्या ठिकाणी खेळतो. कारण त्याचं कर्तृत्व त्याला सिद्ध करावं लागतं तिथपर्यंत जाण्याचं. हे काय उगा यांचा मुलगा आहे म्हणून जाऊ शकत नाही, म्हणून हे वेळोवेळी सिद्ध करावं लागतं. योगेश भाऊचे देखील मुलगा असेल, मुलगी असेल जर पाहिलं तर ते आजही बारा तेरा वर्षाचे मुलं आहेत, पण आजही ते सातत्याने सराव करतात. म्हणजे त्यांना जर पाहिलं तर आपल्यालाही प्रेरणा मिळते आणि फक्त प्रेरणा मिळत नाही तर आपल्याला खात्री की ती प्रेरणा ती अशी राहणार आहे की भविष्यामध्ये या लोकांचे देखील मुलं एक मोठ्या उंचीवर त्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवतील आणि त्याच्यातही सगळी संघटना पुढे जाण्याकरता देखील मदत होणार आहे. कारण संघटना पुढे जाणं फार महत्वाचं असतं. कुठलीही संघटना असो त्याला एक विचार लागतो आणि तो विचार फक्त त्या क्षेत्रापुरता चांगलं काम करण्याचा विचार असला पाहिजे. ती क्वालिटी या संघटनेमध्ये या लोकांच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने पाहायला मिळते.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.